सुलतानी व आसमानी संकटांचं वजन पेलत असताना kinwat तालुक्यातील लक्कडकोट गट ग्रामपंचायत मारेगाव खालसे येथील शेतकरी रानटी प्राण्यांकडून पीक नासाडी करत असल्यामुळे मयत अंकुश बाळू हसबे वय वर्ष 55 दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 7:30 ते 8 वाजता पिकाचं संरक्षण करण्यासाठी रानटी प्राण्यांपासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी शेतात गेले असता सदर शेतामध्ये पोहोचल्याच्या नंतर दोन रानडुकरांनी अचानकपणे हल्ला केला. हल्ला एवढा गंभीर स्वरूपाचा होता की शेतकरी गंभीर दुखापत होऊन त्याला लगेचच गावकरी मंडळींनी खाजगी वाहनांमध्ये टाकून गोकुंदा येथे नेण्यात आलं. गोकुंदा येथे डॉक्टरांनी गंभीर दुखापत असल्यामुळे त्याला आदिलाबादच्या सरकारी रुग्णालयात रेफर करण्यात आलं. आदिलाबाद येथील सरकारी रुग्णालयात पोहोचले असता तेथे डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्यांचा अंत्यविधी आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता तमाम मारेगाव व लक्कडकोट तसेच परिसरातील नागरिकांच्या हजेरीमध्ये पार झाला. सर्वच नागरिकांच्या मनावर एक दुःखाचं सावट होतं. शेतकऱ्याला अशा अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे शासनाने या बाबीकडे गंभीर दखल घेऊन शेतकऱ्यांच्या वारसाला शासकीय मदत लवकरात लवकर देण्यात यावी असं मत नागरिकांनी व्यक्त केलं. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, त्यांच्या 2 मुली व 2 मुलं असा परिवार आहे.